नांदेड महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमात ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शविलाय. यावेळी ओबीसी आरक्षणात 1% कमी करण्यात आल्याचा आरोप ठाकरे सेनेने केला आहे. याचबरोबर भाजपाच्या दबावाखाली निवडणूक आयोग आणि महानगरपालिका काम करत असल्याचा गंभीर आरोप प्रकाश मारावर यांनी केला आहे. आयुक्तांच्या मनमानी कारभाराने आरक्षण सोडतीला गोंधळीच्या थाळीत उचलले असल्याचा त्यांचा आरोप आहे.
राखीव आहे ऑलरेडी.
हो. हो.
मग तुम्ही डायरेक्ट आता ओबीसी महिला डायरेक्ट कोणत्या आधारे?
अनुसूचित हा.
नाही, ऐका ना सर, तुम्ही म्हणता की अनुसूचित जातीची 4 मध्ये अनुसूचित जमातीची महिला आरक्षित आहे, तुम्ही डायरेक्ट ओबीसी महिला जाहीर करायला.
एक किंवा अधिक जागा ऑपरेटिव्ह वर्ड आहे यामध्ये मग नसले.
आता आमचं ऑब्जेक्शन असं आहे की साहेब, ओबीसी महिला तुम्ही ऑलरेडी याच्याप्रमाणे आरक्षित करा.
या कार्यक्रमात ठाकरे सेनेने भाजपावर आणि महापालिका आयुक्तांवर जोरदार टीका केली आहे.
नांदेड महानगरपालिका निवडणुकीचे आरक्षण जाहीर झालेले आहे. या आरक्षणमध्ये नांदेड महानगरपालिकेचा आयुक्तांनी मनमानी कारभार केलेला आहे. राज्य निवडणूक आयुक्तांनी मनमानी कारभार केलेला आहे. ओबीसीला 22 जागा राहायला पाहिजे, 1% कमी करून ओबीसीला 21 जागा देण्यात आले. प्रभाग क्रमांक 4मध्ये ओबीसी महिला डायरेक्ट अपॉइंटमेंट करण्यात आलेली. ऑलरेडी प्रभाग क्रमांक 4मध्ये SC महिला असताना ओबीसी महिला आरक्षित कोणाच्या हितासाठी? सत्ताधारी पक्षाचा एक माजी महापौर त्यांची मिसेसला सोयी होण्यासाठी आयुक्तांनी ओबीसी प्रभाग क्रमांक 4 महिलासाठी आरक्षित केलेत का, आमचा हा सवाल आहे. आणि एकंदरीत ही जे आरक्षण जाहीर झालेले आहे ही फक्त भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली झालेली आहेत. महाराष्ट्र निवडणूक आयुक्त हे भारतीय जनता पार्टीचं बाहुले झालेले आहेत. त्यांनी काही परिपत्रक काढून आरक्षणाची पायमल्ली करत आहेत. ओबीसीचा 1% कमी करून ओबीसीवर अन्याय करत आहेत. आणि इतर अनेक प्रभागामध्ये या नांदेड महानगरपालिका आयुक्तांनी मनमानी केलेलं आहे. त्याचा जाहीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने करण्यात येत आहे आणि आरक्षणाच्या विरोधात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत.